आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला फास्ट. राज्यातील महायुती सरकारने ग्रामरोजगार सेवकांच्या मानधनाचा प्रलंबित प्रश्न लावला मार्गी. सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांनी जल्लोष करीत आमदार शहाजीबापू पाटील यांचे मानले आभार. महाराष्ट्र राज्यातील ग्रामरोजगार सेवकांनी 2007 साली नियुक्ती झाल्यापासून तुटपुंजा कमिशनवरती काम केले. नियुक्ती झाल्यापासून ग्रामरोजगार सेवकांनी आपल्याला मानधन मिळावे अशी सरकारकडे वारंवार मागणी केली होती. शेकडा 75 पैसे, 2 रुपये 25 पैसे अशा अल्प कमिशनवर काम केले. त्यानंतर 2014 साली 6%, 4% व 2.25% कमिशन देण्यात येत होते. ग्रामरोजगार सेवकांची मागणी लक्षात घेता राज्यातील महायुती सरकारच्या 30 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत 28,000 ग्रामरोजगार सेवकांचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. ग्रामरोजगार सेवकांना मासिक 8,000 रुपये मानधन व 2,000 रुपये प्रोत्साहन भत्ता जाहीर करण्यात आला आहे. राज्यातील 28,000 ग्रामरोजगार सेवकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले. सांगोला तालुक्यातील 76 ग्रामरोजगार सेवकांना या वाढीव मानधनाचा फायदा होणार आहे. सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवक संघटनेचे अध्यक्ष तुकाराम मिसाळ, उपाध्यक्ष लक्ष्मण लेंडवे यांनी पंचायत समिती समोर गुलालाची उधळण करीत शासनाच्या या निर्णयाचे स्वागत केले. सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांनी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयामध्ये भेट देऊन आमदार शहाजीबापू पाटील यांचे आभार व्यक्त केले. महायुती सरकारने 30 सप्टेंबरच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील 28,000 ग्रामरोजगार सेवकांना प्रति महिना 8,000 रुपये मानधन व 2,000 रुपये प्रोत्साहनपर भत्ता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जाहीर केला. त्याबद्दल सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांचा 17 वर्षाचा प्रलंबित प्रश्न अखेर मार्गी लागल्याने संघटनेकडून शासनाचे आभार मानण्यात येत आहे. शासनाकडून मिळणाऱ्या मानधनामुळे सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवक संघटनेकडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या संपर्क कार्यालयामध्ये ग्रामरोजगार सेवकांनी भेट दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष रफिक नदाफ यांनी ग्रामरोजगार सेवकांना शुभेच्छा दिल्या.